बरोबर टाइम पे चालू हो गए. अरे देखो भाई नाटक देखो, देखो भाई नाटक देखो, आगे से देखो, पीछे से देखो, आगे से देखो, पीछे से देखो, ऊपर से देखो, नीचे से देखो, देखो भाई नाटक देखो, देखो भाई नाटक देखो.
अरे ऊपर से
अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के, अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के, नुक्कड़ का नाटक, नुक्कड़ का नाटक देखो दिल से.
अरे
अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के, अरे देखो भाई नाटक देखो, देखो भाई नाटक देखो. अरे ढगाला लागली कळ, अरे ढगाला लागली कळ, अरे पाणी थेंब थेंब, पाणी थेंब थेंब.
अरे कुठे आहे पाणी?
अरे पण पाणी गळ कुठं?
अरे पाणी गेलं कुठं?
अरे मी काय बोलतोय, अरे सोना यार, तहान लागल्यावर मित्रांनो, तहान लागल्यावर विहीर खणायची आणि एप्रिल महिना सुरू झाल्यावर पाणी वाचवा पाणी वाचवा म्हणून ओरडायचं, हे दोन्ही मूर्खपणाची लक्षणं आहेत. का वर्षभर आपण पाण्याचं नियोजन करू शकत नाही? वर्षभर आपण पाणी वाचवू शकत नाही? काय बोलतो?
अगदी बरोबर बोलला. पण मला काय म्हणायचंय, मला एकच म्हणायचं, वाजले 10:30, किती 10:45, किती वाजले? कंटाळा आलाय रे, आता घरी जायचंय.
मग सोना यार,
अरे करंगळी एवढं मुतायचं आणि बालदीभर पाणी ओतायचं.
अरे बरोबर आहे, करंगळी भर मुतायचं आणि बादलीभर पाणी ओतायचं. अहो इथे तर सोडा, 32 दात घासायला 32 भांड्या पाणी वापरतात, 32 भांडी पाणी वापरतात आणि म्हणे पाण्याचं नियोजन.
काही होणार नाही इकडे, मी तुला एवढाच सांगतो. अरे इस्रायल जैसा देश, इस्रायल जैसा देश जहाँ पे सिर्फ 10% बारिश होती है, इस्रायल जैसे देश में सिर्फ 10% बारिश होती है, लेकिन उन लोगों का भी वाटर मैनेजमेंट और वाटर रिसर्च इतना अच्छा है कि उनके नलों से पानी गिरने के बाद जमीन पे पड़ने से पहले वो 7 बार रिसाइकल हुआ होता है. अरे कहाँ पे हमारा सिस्टम और कहाँ पे हमारा मैनेजमेंट?
गाडीच्या पायऱ्यांवरून प्रवास करणे आणि चालत्या गाडीच्या बाहेर डोकावणे.
अरे आज भी स्कूलों में, लेक्चर्स में, पाठशालाओं में सिखाया जा रहा है हिंदू मुस्लिम ये वो. अरे उसके जगह पे वाटर मैनेजमेंट, वाटर रिसोर्सेज, हमारे देश के रिसोर्सेज, इसके बारे में कुछ सिखाओ.
अरे वो तो छोड़ दे, यहाँ पे पानी बचाओ पानी बचाओ ये सिर्फ फेसबुक और व्हाट्सएप पे हम लोग शेयर करते हैं, खुद से तो कोई नहीं करता.
हाँ, बराबर, कोई नहीं करता. अरे लेकिन इस अवसर पे मुझे एक ही लाइन याद आती है,
अरे सोड ना यार.
आपण स्वतःला कृषीप्रधान देश म्हणवतो. आपल्याकडे मुबलक प्रमाणात पाऊस पडूनही आपल्या देशात पाण्याची दुर्दशा कशी काय?
अरे, अशा एक ना अनेक कित्येक गोष्टी आपण सोडून दिलेल्या आहेत. मित्रांनो, लक्षात ठेवा, जर आता तुम्ही पाणी वाचवलं नाही तर येणारा तिसरं महायुद्ध हे पाण्यावर होणार आहे आणि एका बादलीभर पाण्यासाठी आपण एकमेकांचे जीव घेऊ. म्हणून आतापासून पाणी वाचवा आणि पाणी जगवा. पण मी काय बोलतोय, मला घरी लवकर जायचंय.
हाँ, पुढचा स्टेशन कोणते है? हाँ, सांता क्रूज, चलो उतर जाएंगे. अरे
अरे सोड ना यार.
अरे बजाओ ताली. हाँ हाँ, मुझे लगा ही था आप आओगे, देखोगे हमारा नाटक. ट्रेन में कुछ टाइम पास नहीं है, आ गए चार लोग किधर से भी घुस के, हम उन लोग का देखेंगे, दो तालियां बजाएंगे, घर पे निकल जाएंगे और बाद में वैसे ही जैसे थे. अरे लेकिन समाज का क्या? कुछ तो फीलिंग रखो हमारे देश के लिए, कुछ तो. नहीं, ये मुंबई वाले लोग ना बहुत सर पे चढ़े, बहुत उन लोग को बहुत माज आए. मराठीत म्हणतात माज आलाय माज. अरे कसला माज है? जब तक हमें पानी की एक एक बूंद के लिए तरसने जितना टाइम नहीं आएगा ना, तब तक हमें ये समस्या नहीं समझने वाली. इसलिए एक ही बात बोलता हूँ, बजाओ ताली, बजाओ और बजाओ.
आमच्यासारखे जनजागृती करणारे लाखो गेले, लाखो आले आणि करोडो येतील, पण तुमच्यासारखे अंमलबजावणी करणारे कुठे आहेत? आम्हाला तेच युवक हवेत जे अंमलबजावणी करतील पाणी वाचवासाठी. तरच आपल्याला म्हणता येईल गर्जा महाराष्ट्र माझा.
मित्रांनो, आपल्या समोर हे जे नाटक सादर केलं शिवसह्याद्री प्रतिष्ठानने, याच्या मागचा उद्देश एकच आहे, जगातलं तिसरं महायुद्ध होऊ नये आणि पाण्यासाठी तर मुळीच नाही. म्हणून मित्रांनो, जात पात धर्म वगैरे सगळं बाजूला ठेवा आणि झटून कामाला लागा. तुम्हाला दुष्काळ माहित नाहीये, पण त्या शेतकऱ्याला जाऊन विचारा की दुष्काळात त्याला काय करावं लागतंय. मित्रांनो, पाण्याचं नियोजन करा. शिवसह्याद्री प्रतिष्ठानतर्फे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजपासून संकल्प करूया आणि पाणी वाचवूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी
जय शिवाजी.
Thank you.